निश्चित. सर, पुढचा प्रश्न असा आहे, आता आपण एकंदर लोकसभेची गणितं, त्याचं विधानसभेशी असलेलं कनेक्शन, छोटे मोठे फॅक्टर आणि पक्ष यांची कारणीमीमांसा किंवा राजकीय मीमांसा आपण बघितली. आता माझा थोडासा एक वेगळ्या मुद्द्याकडे नेतोय, निकाल लागल्याच्या नंतरचा मुद्दा आहे माझा. एक तृतीयांश जागा मिळाल्या, एवढं स्पष्ट बहुमत आहे, सरकार स्थापन व्हायला काहीच अडचण नाही. तरीसुद्धा 23 नोव्हेंबरला निकाल लागला आणि काल अगदीच 5 डिसेंबरला शपथविधी झाला. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून आणि अजित पवार आणि एकनाथजी शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. आणि या दरम्यान मग बऱ्याच नाट्यमय घडामोडी घडल्या. शिंदे त्यांच्या मूळ दरेगावी गेले, ते आजारी पडले, ते नाराज आहेत अशाही चर्चा आल्या. कारण मुख्यमंत्री पदावर त्यांचाही सुरुवातीला किंवा त्यांच्या पक्षातल्या काही नेत्यांनी दावा ठोकला होता की 2.5 वर्ष आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे. नंतर अशा चर्चा आल्या की आम्हाला गृहमंत्रीपद तरी द्या किमान. थेट शिंदे याविषयी बोलले नाही, पण त्यांच्या एकंदरीत वर्तनातून ते नाराज असल्याचं दिसत होते. तर 23 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर हा कालावधी सत्ता स्थापनेसाठी एवढा मोठा का लागला असावा असं तुम्हाला वाटतं?
परत थोडासा मागे आपण गेलो तर असं लक्षात येईल की एक राष्ट्रीय पक्ष आणि दोन प्रादेशिक पक्ष यांच्यातला जो ताणतणाव आहे तो ताणतणाव भारतीय जनता पार्टीकडूनच उत्पन्न झालेला, कारण त्यांना प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व अजिबातच मान्य नाही. कशीबशी ते मान्यता देत आहेत, मान्यता दिल्यावर त्यांना सत्तेत घेत आहेत आणि सत्ता मिळवून आपला विस्तार झाला की त्या प्रादेशिक पक्षांना टाकून देत आहेत. हा अनुभव अगदी केरळपासून कन्याकुमारी, केरळपासून काश्मीरपर्यंत आलेला आहे. मेहबूबा मुफ्ती असोत किंवा ममता बॅनर्जी असोत, नवीन पटनायक असोत की अकाली दल असो, सगळ्यांना वापरून फेकून देणं हाच भाजपचा अनुभव सगळ्या प्रादेशिक पक्षांना आलेला आहे. त्याच्यामुळे ज्या वाटाघाटी चालल्या त्या वाटाघाटी अशा बेतानच चालल्या की जास्तीत जास्त प्रादेशिक पक्ष निष्प्रभ कसे होतील, त्यांना किरकोळ खाती देणं तर आहेच आहे, पण निर्णय प्रक्रियेमध्ये या प्रादेशिक पक्षांचं आणि पर्यायानं प्रादेशिक पक्षांचा आधार असलेल्या प्रबळ मराठा जातीचं, शिंदे आणि पवार आणि त्यांच्या मागचा मराठा समाज यांचं महत्त्व कमी करणं हे स्वतःला OBC म्हणून घेणाऱ्या राजकीय पक्षाचं ध्येय असणारच ना. त्याच्यामुळे कोणत्या खात्यावर जास्त भर आहे किंवा कोणतं खातं दुबळं आहे हा प्रश्नच नाही आहे. त्याच्याऐवजी खात्याच्या मार्फत किंवा एखाद्या मतदारसंघातला तो जातीय समूह हिंदुत्वाकडे आणि भारतीय जनता पक्षाकडे कसा ओढला जाईल ह्याच्या त्या बेरजा आणि वजाबाक्या आहेत.
मुंबई महापालिकेची निवडणूक आता येऊ घातलेली आहे, त्या अनुषंगानं हे पाहिजे ते पाहिजे असं म्हणून चालणार नाही, कारण शेवटी तुमचं पक्ष संघटन किती खोलवर गेलेलं आहे, किती व्यापक आहे आणि ते खरोखर किती रिस्पॉन्सिव्ह आहे, किती जबाबदार आहे, याच्यावरच महापालिकेच्या निवडणुका ठरतात. खातं कोणाकडे याच्यावर ठरत नाही, कारण शेवटी अजित पवारांनी 4 महिन्यांपूर्वीच आपल्या जवळच्या आमदारांना कोट्यवधी रुपयांचा निधी देऊन टाकलेला आहे. त्याच्यात थोडीफार कामं झालेली आहेत आणि त्या कामांच्या आधारावर जिंकून पण आलेले आहेत. पण मग एकदा विकासाचं राजकारण सुरू केलं की भावनांचं राजकारण मागे पडतं. राष्ट्रीय पक्ष भावनांचं राजकारण करतोय आणि प्रादेशिक पक्ष विकासांचं राजकारण करतायत, तर भावना विरुद्ध विकास असा संघर्ष पडू लागलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जरी आता शांतता असेल, जरी अजित पवार पूर्णपणे शरण गेलेले दिसतात फडणवीस आणि मोदींना, तरीसुद्धा आपल्या मतदारसंघाचे लचके तोडायला सुरुवात झाली रे झाली भाजपकडून की ह्यांचे डोळे उघडतील. पण ते डोळे उघडायला 29 साल येईल आणि तोपर्यंत भाजप 132 वरून 175 गेलेला असेल, कोणाच्याच मदतीची त्याला गरज नसेल. आणि म्हणून आता जे घोळवत ठेवलं जात आहे ते खाती किंवा महामंडळांचं अध्यक्षपद, सभापतीपदं किंवा अन्य कुठली जी काही मलईदार पदं असतील त्या पदांबद्दल, म्हणजे थोडक्यात जसं 1,500 रुपये गुंगून ठेवलं गेलं तसं सत्ता रचना तुमच्या सारखी करून पदं तुम्हाला देऊन तुम्हाला गुंगून ठेवलं जाईल आणि हळूच भुयार खणून त्यांच्या मतदारसंघात भाजपचा, RSSचा, हिंदू व राष्ट्राचा केव्हा झेंडा फडकला जाईल हे यांनाही कळणार नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की येणारा काळ बेकारी दूर करण्याचा आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्याचा आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शताब्दी साजरी करण्याचा सुद्धा आहे. म्हणजे फडणवीस जर अडूनच बसले की प्रत्येक नोकर भरती ही संघाच्याच माणसांनी व्हावी, तर या दोन प्रादेशिक पक्षांच्या आणि त्या पक्षांवर भिस्त ठेवणाऱ्या आशा लावून बसलेल्या तरुणांनी काय करायचं? असे संघर्ष बारीक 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 होत जातील. आणि मग किंवा शेतीचे प्रश्न सोडवण्यासाठी जर भारतीय जनता पक्ष हा शेटजी भटजींचाच पक्ष आहे, व्यापारी तोंडवळा असलेला पक्ष आहे, उद्योगपतींना धार्जिणा पक्ष आहे असं जर मानलं तर शेतकरी आत्महत्या थांबवता आलेत का? नाही आलेल्या. गेल्या आता ह्या नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या आत्महत्या मराठवाड्यातल्या 3 आकडी पोचलेल्या आहेत. तर ह्याचा अर्थ त्या आत्महत्यांकडे दुर्लक्ष केले जाते कारण उपायच नाही आहेत. उपाय नाही आहेत कारण काही आर्थिक हितसंबंध आहेत. म्हणून मला असं वाटतं की आता शांतता दिसते, आता खूप प्रेमाचे उमाळे आलेले दिसत आहेत, पण 6 महिन्यातच या सगळ्यांच्या हितसंबंधाचा टकराव असा उत्पन्न होईल की प्रत्येकाला काही ना काहीतरी ठोस भूमिका घ्यावीच लागेल.
निश्चित. यालाच जोडून एक आहे, देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी अजित पवारांनी लगेच ताबडतोब पाठिंबा दिला त्यांच्या नावाला आणि एक प्रकारे एकनाथ शिंदे यांचं बार्गेनिंग पॉवर कमी केली, असं एकनाथ शिंदेच्याच शिवसेनेतला एक मोठा नेता म्हटला. यामध्ये तथ्य आहे किंवा तुम्ही म्हटले तसंच भाजप ज्यांच्यासोबत दोस्ती करतो आधी त्यांना संपवतो आणि तिथं स्वतःचं अस्तित्व पेरत चालतो. मग आज अजित पवार जरी दिलंय त्यामध्ये खुश आहेत किंवा त्यांचं ठरलंच होतं, त्यांचा तर आज विक्रमही आहे की 6व्यांदा उपमुख्यमंत्री झाले, त्यांचं ते व्हिजन म्हणा किंवा त्यांची ती इच्छा होती ती त्यांची पूर्ण झाली. जसे की शिंदे आधी मुख्यमंत्री होते पण आता मुख्य म्हणजे त्यांचं डिमोशन झालं उपमुख्यमंत्री म्हणून आणि देवेंद्र फडणवीस प्रमोट झाले. कुठेतरी शिंदेवरती जी आज वेळ आली ती कदाचित उद्या अजित पवार गट किंवा राष्ट्रवादीवर येऊ शकते.
या दोन पक्षांचा पाठीराखा कोण आहे याचा आपण विचार करू, कारण त्या पाठीराखांच्या आधारावरच यांचं सगळं अस्तित्व ठळक असेल किंवा डळमळीत असेल. अजित पवार हे मास लीडर नाहीत, एकनाथ शिंदे तर मुळीच नाहीत. ते ठाणे जिल्ह्यात सुद्धा नेतृत्व करतील की नाही, करतात की नाही शंका आहे. मग हे नेते कोणत्या विचारसरणीचे, कोणत्या आर्थिक धोरणांचे किंवा कोणत्या समाज घटकांचे पाठीराखे आहेत? तर ज्याला उद्योगधंदे आवडतात, म्हणजे अशी तरुण पिढी की जो अंबानी अदानींना आपला स्टेटस ठेवतो किंवा तो सलमान खानला धमकी देणारा जो बिश्नोई आहे त्याचे स्टेटस ठेवतो, त्याचे DPs ठेवतो किंवा त्यांना आपला आदर्श मानायचा प्रयत्न करतो. तर असा एक मिश्र तरुण वर्ग किंवा तरुण पिढी तयार झाली आहे की जिला निष्ठा, प्रामाणिकपणा, सचोटी, सत्य ह्या गोष्टींची फिकीरच नाही. आत्ता मला जे काही मिळेल तातडीनं, तात्कालिक, त्याच्यावर भिस्त ठेवणारी आहे. म्हणजे सहकार चळवळीमधून जो उत्पन्न झालेला वर्ग होता किंवा पिढ्या होत्या, त्या पिढ्या एकमेकांशी प्रेम, सहकार्य, सहानुभूती, मदत याच्यावर उभा राहिलेला तो समाज होता. आता सहकारी संस्था खिळखिळ्या होत चाललेल्या आहेत जागतिकीकरणामुळे, उदारीकरणामुळे, खाजगीकरणामुळे. तर स्ट्रक्चर कोणतं उभं राहत आहे तर अत्यंत आत्मकेंद्री, स्वार्थी आणि तात्पुरतं आणि सेल्फ मेड, ज्याला केंद्र सरकारनंच उत्तेजन दिलेलं आहे, त्याला स्वयंसहायता उद्योजक वगैरे असं काहीतरी म्हटलं जातं.
तात्पुरतं. बरोबर.
अशा स्वार्थी आत्मकेंद्री समूहांचे जर प्रतिनिधी म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार वागणार असतील तर अशा समूहाच्या आणि घटकांच्या पाठीराख्यांच्या आकांक्षा खूप वाढत जातील आणि त्या वाढीव आकांक्षा पुऱ्या करणं यांना जमणार नाही. आता दोघेही 60च्या पुढे गेलेले आहेत, दोघेही आता आजोबा म्हणण्या इतपत त्यांची वय झालेली आहेत, तर त्यांना पुन्हा पक्षबांधणी सत्तेच्या आधारे करणं जड जाईल. त्यांचं आयुष्य आणि त्यांचं अस्तित्व सत्ता हेच आहे. पण उद्या 5 वर्षांनी ते असतील का? सत्ता असेल तर ते असतील, ते असतील म्हणून सत्ता असेल असं राहणार नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या दोघांच्या नेतृत्वाला आता सुरुंग लागायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे सुरुंग नकारार्थी अर्थाने नव्हे, अपेक्षांची क्रांती एवढी यांच्या भोवती एकवटलेली आहे, अपेक्षांचा एवढा समूह यांच्या भोवती गोंगावतोय की ह्यांना आता कोणत्या समाज घटकाची आशा आकांक्षा पूर्ण करू ह्याचाच अंदाज येईन असा होईल. त्याच्यामुळे त्यांना सत्ता करणं अडचणीचं होईल, कारण नोकर भरतीची मागणी प्रचंड आहे, शेती प्रश्नाची मागणीसुद्धा प्रचंड आहे. भावच 400 रुपये लसूण होतो याचा अर्थ काय, किंवा पुन्हा पुन्हा महागाईचं चक्र वाढत जातं त्याचा काय? बरं, तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजूची असाल तर त्याच वेळेला ग्राहकांची बाजू घेणारा भारतीय जनता पक्ष आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष जर कांदा 10 रुपये किलो दिला पाहिजे असं म्हणत असाल तर तुम्ही कांद्याला इतका भाव द्या असं म्हणूच शकणार नाही. असे आर्थिक हितसंबंध ग्रामीण भागातले आणि शहरी भागातले असंख्य उत्पन्न होत राहतील आणि मग ह्या दोघांची पंचायत होईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की 6 महिन्यांपर्यंत लोकही संधी देतील यांना आणि तेही एकंदर एकमेकांचा अंदाज घेतील. नंतर मात्र कठीण परिस्थिती दिसते.
निश्चित. महाविकास आघाडी आता म्हणजे अगदीच मी मागाशी म्हटल्याप्रमाणे की विरोधी पक्षनेता करण्यासाठी सुद्धा संघर्ष आहे, तर काय पर्याय आहेत त्यांच्याकडे? एक तर विरोधी पक्षनेता देण्यासाठी किंवा बिना विरोधी पक्षनेता विधिमंडळ चालेल?
अगदी लोकसभेमध्ये मोदींनी अतिशय निष्ठुरपणे आणि असंसदीय परंपरा राखून त्यांनी होऊच दिला नाही 10 वर्ष.
बरोबर.
तसं महाराष्ट्र होऊ देणार नाही, कारण महाराष्ट्र अजूनही सभ्य, सुसंस्कृत, थोडीशी ऐतिहासिक परंपरा पाळणारा असं मानणारा प्रदेश आहे. आणि मला वाटतं फडणवीस आणि शिंदे का अजित पवार असंही म्हणालेत की आम्ही ती वेळ येऊ देणार नाही. जरी समूहाचा एखादा विरोधी पक्ष नेता असेल तर काही हरकत नाही, आणि तशी हरकत नसावी, कारण यांना बळ एवढं मिळालेलं आहे की यांच्या विरोधी पक्षाच्या नेत्याला फक्त त्याचे सरकारी संवैधानिक अधिकार मिळू शकतील, त्या पलीकडे हे काहीच करू शकणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे संकेत आहेत, जे परंपरा आहेत विधिमंडळातल्या, त्या त्यांनी तशाच ठेवाव्या.
त्या न पाळता स्वतःची नाचक्की करू नये.
बरोबर.
कारण आपल्याकडे इतके चांगले नेते, इतके सभ्य सुसंस्कृत नेते होऊन गेले की त्यांचं नाव घेऊन जर तुम्ही राज्य करणार असाल तर त्यांनी केलेल्या संकेतांचा पुरस्कारसुद्धा तुम्हाला करावा लागेल. त्याच्यामुळे फार काही अडचण होईल असं मला वाटत नाही.
निश्चित. सर, शेवटचे दोन आणि ढोबळ प्रश्न आहेत. महाविकास आघाडी किंवा त्यातले घटक पक्ष यांच्यापुढं सध्या काय आव्हानं आहेत, ह्या पराभवातून त्यांनी पुढं कशी पावलं टाकणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं?
सत्तेत असलं की साधन संपत्ती आपोआप येत असते, लोकही आपोआप येत असतात. आता ज्यांची आमदारकी गेली आहे त्यांची घरं आता रिकामी झालेली असतील, त्यांच्याकडे लोकांचा जमाव किंवा गर्दी अर्ज देणाऱ्यांची अशी काहीच नसेल. अशा वेळेला निराश न होता, खचून न जाता पुन्हा संघटन काम करणं, संघटितरित्या काम करणं आणि ते विशिष्ट प्रश्नांभोवती करणं. पुन्हा जर भावनांचाच आधार घेऊन तुम्ही राजकारण करू लागला किंवा जनसंघटन करू लागला तर मग आत्ताच गेल्या 6 महिन्यामध्येच दोन जातींमध्ये जे काही विचारी वातावरण तयार झाले त्याला अधिक खतपाणी घातल्यासारखं होईल. म्हणून मला असं वाटतं की उद्धव ठाकरेंचा पक्ष असो की शरद पवारांचा पक्ष असो, त्यांच्या दोन्ही पक्षांना संघटना बांधणीचा मोठा अनुभव आहे. तर त्यांनी थोडासा बदल करून, म्हणजे इकडून आदित्य ठाकरेला पुढे करून, तिकडून रोहित पवारांना किंवा आता युगेंद्र पवारांसारख्या तरुण पिढीला पुढे करून युवकांच्या मनातल्या ज्या काही समस्या असेल त्याला जर राजकीय धोरणात्मक रूप दिलं तर मला वाटतं की नव्या पिढीला दोन चांगले पक्ष भरोशाचे म्हणून मिळतील. त्याचबरोबर नोकर भरतीचा प्रश्न, शेतीत काम करायचं की नाही हाही प्रश्न झाला आहे ना, कारण BSc agri नवरदेव असा सिनेमा निघालेला आहे मराठी, की ज्याच्यामध्ये शेतीचा प्रश्न कठीण बनलेला आहे, पण जी वधू आहे त्या वधूला शेती करायची इच्छा झालेली आहे.
बरोबर. हो,
किंवा भूमिकन्या नावाची एक मराठी सिरीज आता टीव्हीवर चालू आहे, तिथेही मुलीला शेती करायची आहे पण मुलाला घरातल्या करायची नाही आहे. तर असे शेतीचे प्रश्न जर माध्यमांमध्ये करमणुकीच्या रूपाने येत असतील तर ते केवढे जीवघेणे असतील प्रत्यक्ष वास्तवात, ते प्रश्न हाताळले पाहिजेत. म्हणून बेकारीचा प्रश्न, शेतीचा प्रश्न आणि औद्योगिकीकरणाचा प्रश्न, हे 3 प्रश्न ह्या दोन पक्षांनी जर व्यवस्थित हाताळले आणि त्यानुसार जाहीरनामे, धोरणं, दिशा आणि आश्वासक परिस्थिती उत्पन्न केली तरच त्यांचा टिकाव लागेल असं मला वाटतं.
निश्चितच. शेवटचा प्रश्न सर, जसं महाविकास आघाडीसमोरच्या आव्हानांचा आपण आढावा घेतला, तसेच महायुती सरकार देखील आता सत्तेत आलंय आणि काल शपथविधी झाला, यथावकाश मंत्रिमंडळ विस्तार देखील होईल. तर महायुती सरकारसमोर देखील किंवा राज्यासमोरचे मोठे प्रश्न कोणते आहेत?
तोच तो की देवेंद्र फडणवीस हिंदू राष्ट्राचा आग्रह सोडतील का? अजिबात नाही. ते स्वयंसेवक म्हणून स्वतःला पुढे करतील का? बिलकुल करतील. कारण शताब्दी सुरू आहे संघाची. अशा वेळेला आपल्या मातृसंघटनेचं जर काही भलं होत असेल तर राज्याचा प्रमुख म्हणून फडणवीस काही भलं करायला जरूर जातील, पण ते भलं इतरांच्या जीवावर उठणारं असेल हे जर या पवार आणि शिंदे गटाला कळलं तर त्यांचे संघर्ष नक्कीच उद्भवतील. कारण RSSनंच सांगितलं की फडणवीस हा आमचा उमेदवार आहे. तर संघासारख्या घटनाबाह्य शक्तीकडून अशी मागणी कशी काय होऊ शकते? मग संघाचं हिंदू राष्ट्र अजित पवारांना मान्य आहे का? त्यांनी फक्त आमचा विश्वास फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारसरणीला आहे असं तोंडी बोलून चालणार नाही. त्यांना प्रत्यक्ष काहीतरी त्या विचारधारेचा मी अवलंब करतो, प्रत्यक्षात ती विचारधारा आम्ही मानतो असं दाखवावं लागेल. आणि दुसरं, एकनाथ शिंदे तर बाळासाहेब ठाकरेंसारखी भाषाही करत नाहीत.
बरोबर.
ती जे जळजळीत प्रखर हिंदुत्वाची भाषा होती तीही करत नाहीत. मग यांची विचारधारा फक्त संधीसाधूपणा हाच आहे का? तर मला असं वाटतं की जर हिंदू राष्ट्राला तुम्ही अडथळा म्हणून उभे राहणार असाल तर तुमची वाखाणणी होईल. कारण एकीकडे तुम्ही सेक्युलर राज्यघटनेची शपथ घेऊन उपमुख्यमंत्री झालेला आहात आणि त्या सेक्युलर संविधानाला शह देण्याला फडणवीसांसारखा आणि फडणवीसांची मातृसंघटनाच आव्हान देऊन उभी आहे.
बरोबर.
तर हा जो संघर्ष उभा राहील तो संघर्ष बाजूला ठेवून तुम्ही फक्त विकासाची भाषा कशी करू शकाल? विकास कोणाचा असतो, विकास कोणासाठी असतो, हे प्रश्न तर जनता विचारेलच. जर धारावीच्या जमिनीचा व्यवहार तुमचं सरकार आल्यावर जर अदानींच्याच बाजूने होणार असेल तर मग तुम्ही भांडवलदार धार्जिणे आहात असा शिक्का बसणं अगदी रास्त आहे. पण त्याच वेळेला तुम्ही गोरगरिबांसाठी जशी लाडकी बहीण घेतली तशा जर योजना करू लागला आणि त्याला धार्मिक किंवा राष्ट्रीय किंवा हिंदू राष्ट्र ह्याचा आधार न देता केवळ ऐहिक भौतिक विचारांना जर करू लागाल तर ते भाजपला आवडणार नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या तिघांनी आधी कोणते प्रश्न भावनेचे, कोणते प्रश्न धर्माचे, कोणते प्रश्न विकासाचे याचा आधी निचरा करायला पाहिजे. नाहीतर या तिघांच्या भांडणाचा किंवा या तिन्ही पक्षांच्या वादाचा महाराष्ट्राच्या प्रगतीवर परिणाम होणार नाही ना.
हे बघितलं तरच महाराष्ट्र येणारी 5 वर्ष सुखरूप दिवस काढेल असं मला वाटतं.
सर धन्यवाद. Shortup Marathi चॅनलला आपण वेळेत वेळ काढून चर्चेसाठी उपलब्ध झालात आणि जे काही राजकीय तुम्ही विश्लेषण केलं, मीमांसा केली, ती निश्चितच आम्हा सर्वांना, तरुणांनाही आणि प्रेक्षकांनाही मार्गदर्शक असे ठरेल. तुम्ही स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, तर हे होते प्रोफेसर जयदेव डोळे सर, ज्यांनी आपल्याशी दिलखुलास गप्पा मारल्या एकंदर आपल्या राज्याच्या आणि देशाच्या राजकीय परिस्थितीवर. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची काही मतं असतील, सूचना असतील तर त्यासुद्धा कमेंटमध्ये नक्की मांडा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं शॉर्ट अपडेट मराठी चॅनल हे सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि इतरांना पाठवा. लवकरच भेटूया पुढच्या नव्या भागामध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.